अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कितीही लोक तुमचे शत्रू असले तरीही घाबरू नका, कारण तुम्ही ज्या काही कार्याची निवड केली आहे त्या कार्यातून पुढे जात असताना कितीतरी लोक तुमचे शत्रू बनतील. किती वेळा तुम्हाला हरण्याचा सामनाही करावा लागू शकतो, पण घाबरून जाऊ नका, कारण कितीही लोक तुमचे शत्रू असले तरीही मी तुमच्या सोबत आहे. जर तुमचा भगवंत परमेश्वर तुमच्या सोबत असताना तुम्हाला कुठेही घाबरण्याची आवश्यकता नाही. कोण तुमचा किती विरोध करतो यापेक्षा ते पहा जे तुम्ही प्राप्त केले आहे, जे तुमच्यासाठी आनंददायक आहे, जे देवानी तुम्हाला प्रदान केले आहे. मग त्यात तुमच्या नात्यातील आनंद असो, कुटुंबातील स्नेह असो, कुटुंबातील प्रेम असो किंवा कुटुंबातील तुमचे स्थान असो, हे निर्माण करत असताना देवानी प्रत्येक क्षणाला तुम्हाला साथ दिली आहे. घराबाहेर तर प्रत्येकजण विरोध करतात, कधीकधी तर काही लोकांसाठी घरातलेच शत्रुत्व पूर्ण करू लागतात. मग त्यांचे काय करायचे? त्यावेळेस शांत राहा. निर्णय घेताना विचार करा, कारण ते तुमचे घरातीलच काही नाते असतील जे तुमचा विरोध करत असतील. पण तुम्ही जेव्हा शांत मनाने विचार कराल तेव्हा काही गोष्टी लक्षात येतील की काही लोक हे तुमचा निरंतर विरोधच करण्यासाठी आहेत. मग तुम्ही कितीही चांगले कार्य केले, काहीही केले, त्यांना कितीही चांगले देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा मार्ग नेहमीच तुमच्या विरोधी असतो. तर अशा वेळेस काय करायचे? देवाचे नामस्मरण करून देवाला प्रार्थना करा की ही लोक हे जे घरातीलच काही शत्रू प्रवृत्तीने माझ्याकडे वाईट दृष्टीने पाहत आहेत, त्यांच्या मनातील ती वाईट शक्ती, वाईट वृत्ती नाश पावो.
आणि हे जर देवाच्या कृपेने शक्य झाले, जर तुम्ही याचे अनुभव घेतले तर मात्र मग देवाला त्यानंतर प्रार्थना करा की तरीही काही काळापुरतेच ते लोक शांत होतील आणि परत जर तुम्हाला त्याच प्रमाणात त्रास वाढत असेल, खूप काही त्रास सहनशीलतेच्या बाहेर जात असेल तर मग एक योग्य निर्णय घ्या, कारण त्या निर्णयात तुमच्या देवाचाही आशीर्वाद तुमच्या सोबत असेल. स्वामीजवळ येताना तुम्हाला नामस्मरणाचा खूप काही आश्रय घ्यावा लागेल. देव जेव्हा तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतात, काही मार्ग दाखवतात आणि काही मार्गातून तुम्हाला काही सुचू लागते, त्या क्षणाला समजून जा की देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे. तुमच्या मनातील वादविवाद, ताणतणाव आणि संघर्ष कमी करण्यासाठी तुम्ही देवाचे नामस्मरण करणे, एकाग्र मनाने करणे तितकेच आवश्यक आहे. देव तुमच्या प्रत्येक समस्येचे उत्तर घेऊन आज तुमच्यापर्यंत आले आहेत, पण तुम्हीही ठामपणे देवाचे स्मरण कराल, श्रद्धेने अंतःकरणातून देवाला हाका मारणार आणि तुमची हाक देव ऐकतील, तुमची केलेली प्रार्थना देव ऐकतील यावर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी ते स्वर्गातले सुख निर्माण करत आहे. मग तुम्ही ते स्वीकारण्यास तयार आहात तर आत्ताच होय म्हणून देवा मला तुमचे आशीर्वाद स्वीकार आहेत, मी तुमचे नामस्मरण करत आहे असे टाईप करा. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाच्या जवळ येण्याचा प्रयत्न करता तेव्हा खूप काही अडथळे निर्माण झालेले, निर्माण करणारे तुम्ही पाहू शकता. अगदी जवळचेच तुमचे नाते देखील खूप काही विरोध करतात. खूप वेळा घरगुती कार्य मागे येतात आणि तुम्हाला अडथळे निर्माण होतात. कधीकधी खूप काही अडचणीतून मार्ग काढणे कठीण होऊ शकतो, पण अशक्य नाही, कारण देव निरंतर तुमच्या सोबत आहे. तेव्हा नामस्मरणाच्या शक्तीला ओळखा आणि नामस्मरण करत राहा, कारण नामस्मरणामुळे तुम्ही पाहाल की तुमची आत्मशक्ती, आत्मबल वाढी लागू लागले आहे. तुम्ही ज्या काही गोष्टींना आजपर्यंत अशक्य मानत होतात ते सर्व काही शक्य होताना तुम्हाला दिसून येतील.
तुम्ही जे कार्य हाती घेता त्या कार्यात अपयश वारंवार येत असतानाही तुम्ही जेव्हा मनापासून धीर सोडत नाही, धैर्य ठेवता आणि ते कार्य सुरू ठेवता, तेव्हा काही काळातच येणारे आशीर्वाद, येणारे चमत्कार तुमच्या कार्यात तुम्हाला ते मोठे यश प्राप्त करून देणारे असते. हा दैवी संदेशही त्याचप्रमाणे तुमच्यापर्यंत आला आहे. वाईट ऊर्जेने तुम्हाला यापासून दूर जाण्यासाठी खूप काही प्रयत्न केले असतील. तुम्ही याला शेवटपर्यंत ऐकू नये यासाठीही त्या वाईट ऊर्जेने, नकारात्मक ऊर्जेने खूप काही प्रयत्न केले असतील, पण त्यात ती सफल न होता तुम्ही सफल ठरला आहात, कारण तुम्ही आतापर्यंत हा संदेश ऐकत आहात. कारण देवाची ऊर्जा तुमच्या नामस्मरणामुळे जागृत होते आणि तुम्हाला असे संदेश, असे संकेत प्राप्त होऊ लागतात ज्यामुळे तुमचा अधिक आत्मविश्वास वाढावा, तुमच्या कार्यात अधिक प्रगती आणि खूप काही अशा गोष्टी घडणार आहेत ज्या तुमच्यासाठी दिव्य स्वरूपात असतील. खूप काही गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडणार आहेत. तुमची वाट पाहणे, तुमची प्रार्थना करणे आणि तुमची प्रतीक्षा करणे आता देव लवकरच पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहे. खूप विचार करूनही काही गोष्टींचे उत्तर मिळत नसताना ते सर्व काही देवावर सोपवून द्या आणि निश्चिंत राहा. कारण कधीकधी ज्या गोष्टीचे प्रश्न, उत्तरे तुम्हाला सुचत नाहीत, मिळत नाहीत, त्यावेळेस काही काळ जाऊ द्या आणि नंतर तुम्ही पाहाल की ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होताना, तुमचे स्वप्न पूर्ण होताना तुम्हाला अनुभवता येईल. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. देव तुमच्या सर्व प्रतीक्षेचे फळ तुम्हाला प्रदान करण्यासाठी आज तुमच्या पुढे आले आहेत. तुमची प्रतीक्षा आणि तुमची वाट पाहणे देव थांबवत आहे. देवाचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. हा संदेशही तुमच्यापर्यंत तेव्हाच आला आहे जेव्हा तुम्ही देवाकडे तुमची प्रार्थना केली आहे. आता प्रार्थनेचे उत्तर म्हणून देव तुम्हाला सांगत आहे की तू येत्या काळात खूप काही सुख, समृद्धी, आनंद आणि आर्थिक प्रगती करणार आहेस. माझ्या नामस्मरणाने तू मला प्राप्त केले आहेस, म्हणून हा ऊर्जावान, हा आध्यात्मिक संदेश तुझ्यापर्यंत आला आहे.
तुम्ही काही निवडकच याप्रमाणे पुढे जाल. जर कोणी ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला तर तसे घडणार नाही. कुणी कितीही प्रयत्न केला तरी ते हिसकावून घेता येत नाही, कारण प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याला ते प्राप्त होईल. तुम्हीही चांगले कर्म करा आणि चांगल्या कर्मांमध्ये सतत आपले मन रमवा. तुम्ही पाहाल की अधिक प्रगतीने तुम्ही पुढे जात आहात. देवाचे आशीर्वाद आणि देवाचे असेच संदेश प्राप्त करण्यासाठी या संदेशाला, या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या जीवनातही स्वामींचे चमत्कार तुम्ही अनुभवले असतील तर आत्ताच होय म्हणून टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.